नमस्कार. आज महाराष्ट्राच्या जनतेची किंवा महाराष्ट्र राज्याची जी काही सामाजिक परिस्थिती आहे ना, ती गढूळ होत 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 आता ती गलिच्छतेकडे आपली वाटचाल सुरू झालेली आहे. आणि सध्या एक विचार प्रणाली आपल्या राज्यात रुजू होती, दम है तो, म्हणजे नेते सरकारला म्हणतात दम है तो हे करा, आंदोलक सरकारला म्हणतात दम है तो. त्यामुळे त्याच्यापासून प्रेरणा घेऊन ॲज अ एक जनता, सामान्य जनता महाराष्ट्राची, मी कुठल्याही पक्षाची कार्यकर्ती नाही, होण्यात इंटरेस्ट तर त्याहूनही नाही, पण एक जनता म्हणून आंदोलन करते असू दे, जे जे समोरच्याला प्रश्न विचारतात ना, जम दम है तो दम है तो, त्यांच्याबद्दल, त्यांच्या ज्या कृत्यांबद्दल आम्हाला साशंकता आहे, एक जनता म्हणून मला पण त्यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. आता दम है तो त्याची उत्तरं द्यावेत. पहिला प्रश्न आहे आंदोलनकर्त्यांसाठी. सध्या महाराष्ट्रात मराठा आंदोलन चालू आहे. बरं, तुमच्या आंदोलनाला माझा काही विरोध नाही आणि तुमच्या आरक्षणामुळे माझं काही वैयक्तिक नुकसान होणार नाही, त्यामुळे मराठा आंदोलनाच्या किंवा आरक्षणाच्या मी विरोधात आहे असा कृपया गैरसमज करून घेऊ नये. मला आरक्षणाची गरज नाही. त्यामुळे प्रश्न फक्त एवढा आहे की ज्या वेळेला तुम्ही आज म्हणता की चाळीस पन्नास वर्ष तुम्ही या आंदोलनासाठी झटताय, मग इतके वर्ष जे मराठा मुख्यमंत्री घेऊन गेले त्यांनी तुम्हाला आरक्षण का नाही दिलं? त्यांच्याविरुद्ध तुम्ही गलिच्छ भाषा का नाही वापरलीत? का त्यावेळेला तुमच्यात दम नव्हता? तिसरा प्रश्न, दोन हजार अठरामध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी हायकोर्टात टिकणारं जेव्हा आरक्षण दिलं होतं, त्याच्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं की ज्यांनी सुप्रीम कोर्टात ते घालवलं, त्या महाविकास आघाडीच्या नेत्यांबद्दल, मुख्यमंत्र्यांबद्दल तुम्ही एक चकार शब्द काढत नाही का? तुमच्यात दम नाही आहे? तुम्ही आत्ताच्या सरकारला जेव्हा त्यासाठी जबाबदार धरताय तेव्हा तुम्ही जबाबदार धरू नका असं मी अजिबात म्हणणार नाही, पण मग महाविकास आघाडीने जेव्हा घालवलं त्याच्याबद्दल तुम्ही एक चकार शब्द का काढत नाही? त्याच्याबद्दल दम हे तो उत्तर द्या. पाचवा प्रश्न, महाविकास आघाडीच्या काळात जेव्हा तुमचं आरक्षण गेलंय तुम्हाला असं कळलं, त्यावेळेला तुम्ही आंदोलन का नाही केलं? हे एक लाख मराठा, दस लाख, एक कोटी, तेव्हा पाच कोटी कुठे गायब होतात तुम्ही सगळे? जरांगे पाटील कुठे होते महाविकास आघाडीच्या काळात? सरकारच्या विरोधात तुम्ही घोषणा द्या किंवा देऊ नका असं मी अजिबात तुम्हाला सल्ला देणार नाही, पण त्याला एक काहीतरी मर्यादा असते. तुम्ही जेव्हा संविधानाचा आधार घेता ना, आपण म्हणतो ना शाहू फुले आंबेडकर, मग आंबेडकर साहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानिक पदावर जे लोक बसलेले आहेत, मग ते का अधिकारी असू देत, मुख्यमंत्री असू देत, सरकारमधले कुठलेही नेते असू देत, ते जना देशातला जनाधार घेऊन तिथं जाऊन बसलेले आहेत. त्यांच्याबद्दल अपशब्द वापरायचा तुम्हाला काहीही अधिकार नाही. त्यावेळेला संविधानाचा अपमान होतोय असं वाटत नाही का तुम्हाला?
कुठल्याही नेत्याबद्दल अपमान करणारे किंवा अपशब्द वापरून शिव्याशाप देऊन हे तुम्ही कुठं करता? महाराजांच्या पुतळ्याच्या खाली बसून. तेव्हा महाराजांचा अपमान होतोय असं नाही वाटत तुम्हाला? ही संस्कृती आहे महाराष्ट्राची, ही शिकवण दिली तुम्हाला महाराजांनी. कुणीही येते आणि सरकारवर किंवा तुम्हाला विरोध केला की तुम्ही शिवेच घालायला सुरुवात करताय. विरोध करा, विरोध करण्याला अजिबात आमची ना नाही आहे, पण विरोध करण्याला एक पद्धत असावी लागते. पण आत्ता मराठा समाज म्हणजे शिवीगाळ करणारा आणि त्यांच्या विरोधात कोणी बोललं तर मारहाण करणारा किंवा एकदम शिवीगाळीवरच उतरणारा अशी एक कुठंतरी प्रतिमा तुम्ही तयार करताय आणि याला तुम्ही स्वतः जबाबदार आहात. इतरांना त्याच्यासाठी दोष देऊ नका. दम है तो महाविकास आघाडीचे नेतेसुद्धा आत्ता जे बरळतायत ना बाहेर, बरळतायत, मी हाच शब्द वापरणार. तुम्ही जेव्हा जनरल डायर म्हणता ना सरकारला, जनरल डायर कोण होता हे इतिहासात माहिती आहे तुम्हाला? माहिती असेल तर तुम्ही हा शब्दच वापरला नसता. तो ब्रिटिशांचा माणूस होता, तो ब्रिटिश होता, तो भारतीयांचा शत्रू होता, तो त्याचं काम प्रामाणिकपणे करत होता. तुम्ही त्यांबद्दल बोलणार आहात की ज्यांनी ॲक्च्युअली गोळ्या झाडण्याचं काम केले ते कोण होते? ते ब्रिटिश नव्हते. तळागाळातले शिपाई हे भारतीयच होते, मग ते कुठल्याही धर्मजातीचे असू देत. त्यांच्याबद्दल कधी बोलण्याचं धाडस केलं तुम्ही? तुम्ही बघितले ते शिपाई कोण होते ज्यांना निशस्त्र आपल्या बंधू भगिनींवर गोळ्या झाडताना लाजही वाटली नाही? त्यांच्याबद्दल तुम्ही एक चकार शब्द बोलत नाही आणि जनरल डायरचं उदाहरण देताय तुम्ही. कोण होते ते शिपाई? कुठल्या जातीचे होते? म्हणजे क्रांतिकारक हेही आपल्या समाजाचे जे स्वातंत्र्यासाठी लढत होते आणि त्यांच्यावर गोळ्या चालवणारे, लाठीचार्ज करणारे हेही भारतीयच होते. आदेश देणारा भले जा जनरल डायर असेल, पण बंदुकी उचलून गोळ्या झाडणारे हे भारतीयच होते आणि ती लाजिरवाणी गोष्ट आहे. तो भारताचा इतिहास अतिशय संतापजनकच आहे, त्याच्यावर कधीतरी काहीतरी बोला तुम्ही. आत्ता जेव्हा आंदोलनात पोलिसांनी लाठीचार्ज केला हे दिसतं, पण असे पण व्हिडिओ समोर जेव्हा येतात ना, तेव्हा आंदोलकांनी त्याच पोलिसांवर दगडफेक केली आहे त्याच्याबद्दलही तुम्ही काहीतरी बोला, एका साईडने बोलू नका. आणि महाविकास आघाडी कुठल्या बाबतीत बोलते हो? तुमच्या कारकिर्दीत दोन अडीच वर्षाच्या कारकिर्दीत काय काय गुण धळेत पोलिसांनी हे बघितलंय की आम्ही? सुशांत सिंग राजपूतच्या केसमध्ये मुंबई पोलीस स्वतःच पुरावे नष्ट करण्यात गुंग होते. ऑब्व्हियसली ते कोणाच्या तरी सांगण्यावरूनच करत असणार, पण म्हणजे केलं ना त्यांनी. पालघरमध्ये ते म्हणतात ना मुंबईत एवढे शिवसैनिक वाघ आहेत वाघ आहेत, कुठे होते ते वाघ त्यावेळेला जेव्हा दोन निशस्त्र साधूंना जसं बेदम मारहाण करून शेवटी जीवानिशी मारण्यात आलं. अख्ख्या जनतेने डो आपल्या स्वतःच्या डोळ्याने तो सगळा प्रसंग पाहिलाय. जीव तुटत होता त्यावेळेला. लाज नाही वाटत तुम्हाला त्याबद्दल गप्प बसायला?
त्या पालघरवर तुम्ही एक कुठलीच कारवाई केलेली नाही. काय झालं तिथे? ते पोलीस स्वतः मुळात म्हणजे जमावाच्या स्वाधीन करत होते त्या साधूंना. काय वय होतं त्यांचं? सत्तर वर्षाचं. आणि हा तमाशा समस्त मराठी बेशरम जनतेने नुसत्या उघड्या डोळ्यांनी बघत बसलेला आहे. त्यावेळी प्रश्न विचारता नाही आले तुम्हाला? आज तुम्ही पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं करताय, त्यावेळी कुठे होतात तुम्ही? झोपा काढत होतात? अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे गोडवे गातात ना निखिल वागळे, मग दम है तो या प्रश्नांची उत्तरं द्यावेत वागळेंनी की अभिव्यक्ती स्वातंत्र्य काय फक्त तुम्हालाच आहे का? कंगना राणावतला नाही, राणा दाम्पत्याला नाही? त्यांना तर हनुमान चालिसा म्हणायचा होता, त्यांना रोखायला तुम्ही चार हजार लोकांना आणून बसवलं दोनदाच शिवसेनेने महाविकास आघाडीच्या काळात. ते दडपशाही नाही वाटली तुम्हाला? आत्ता तुम्हाला दडपशाही सगळी दिसायला लागली. आणि तुमच्या काळातल्या दडपशाहीबद्दल कोणी काय बोलायचं मग? याचा अर्थ मी आत्ताच्या सरकारची बाजू घेते असं नाही. जे कायदा सुव्यवस्था राखण्यात अपयशी ठरतील ते प्रत्येक सरकार जबाबदार आहे. आंदोलन जेव्हापासून चालू आहे तेव्हापासून बघतोय आम्ही. आंदोलन करा, करण्याबद्दल काही नाही, पण एक मुख्यमंत्री किती नमतं धोरण घेताय तुम्ही? तर माणूस तिथं बसल्या बसल्या कुठल्या तरी अपेक्षा करतोय. तुम्ही स्वतःच काल म्हणताय, आता तुम्ही त्यांना कसं काय दोष देता? ते स्वतःच आज एक भूमिका घेतात, उद्या वेगळीच घेतात. त्यांनी काहीतरी वेगळी भूमिका घेतली की चालले आपले गिरीश महाजन तिकडे, चालले अधिकारी त्यांच्या पायापाशी तिकडे. अरे कुठलीही असमर्थता आहे तुमची. मग ऑब्व्हियसली ते आपल्या मागण्या मान्य वेगवेगळ्या करतच राहणार, कारण त्यांना आरक्षणात इंटरेस्टच नाहीये. मुळात मराठा लोकांना हे जे आंदोलन करते आहेत, जे त्यांना पाठिंबा देतात त्यांना इंटरेस्ट आहे, पण जे आंदोलन करते आहेत ना त्यांना अजिबात इंटरेस्ट नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. कारण मुळात म्हणजे ज्या व्यक्तीमुळे त्यांचं आरक्षण दिले त्याला ते शिव्या देत नाहीत. ज्या व्यक्तीमुळे हायकोर्टात टिकलंय ते आरक्षण, तो माणूस आज सत्तेत आहे म्हणून ते त्याला शिव्या देत आहेत. हे बघतोय आम्ही. महाविकास आघाडीच्या काळात जे त्यांचं आरक्षण गेलं त्यावेळेला सगळे मराठी चुपचाप बसून होते. म्हणून आज जरी तुमचं आरक्षण खरं असलं ना तरी ते राजकीयच आहे असंच वाटणार आणि असंच चित्र समोर येतंय, ज्याच्यामुळे तुम्ही तुमचं नाही तुमच्या समस्त समाजाचं नुकसान करणार आहात. कारण तुमच्या या शिवीगाळीला आता लोक कंटाळलेत. आम्हाला नाही आवडत आहे तुम्ही शिवाजी महाराजांच्या पायापाशी बसून वाटेल ते अपशब्द जेव्हा आया बहिणींवरनं शिव्या देताय तेव्हा बघून. आरक्षण मिळत नाहीये त्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल, ठीक आहे, ती पण एक वेळ तळमळ मी समजू शकते, पण शिवीगाळ हा त्याच्यावरचा उपाय आहे का?
आणि यामुळे अख्ख्या राज्याचं तुम्ही नुकसान करताय. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा बाहेर बसून बाहेरच्या देशातले लोक जेव्हा महाराष्ट्राकडे बघतायत तेव्हा काय चित्र निर्माण होतंय, कुठल्या कंपन्या इथे यायला उत्सुक असतील आपले इन्व्हेस्टमेंट करायला. तुम्ही आरक्षणाचा विचार करताय दहा टक्के, बारा टक्के, तेरा टक्के या लोकांचा. चला एक मान्य करून तुम्हाला पंधरा टक्के मिळालं, उद्या तुम्हाला पंधरा टक्के मिळालं, पण पंच्याऐंशी टक्क्यांचं तुम्ही काय करणार आहात? त्याचं काय उत्तर आहे तुमच्याकडे? शून्य. कारण तो विचार तुम्ही केलेलाच नाही आहे. पंच्याऐंशी टक्क्यांना शेवटी प्रायव्हेट नोकऱ्यांवरच अवलंबून राहायला लागणार आहे आणि त्या तेव्हाच मिळतील जेव्हा उद्योग या राज्यात येतील. आणि तुमच्या ह्या अशा वागण्यामुळे उद्योजक पा महाराष्ट्राकडे कायमची पाठ फिरवणार आहे. कारण आता महाराष्ट्राची प्रतिमाच अशी होत चालली की इथले लोक म्हणजे शिवीगाळ करणारे आणि आंदोलन करणारे, जे आपला व्यवसाय कधीच पुढे नेऊ शकणार नाहीत. हे एक जनरल परसेप्शन होऊन जातं. बघा जुनं आंदोलन तुम्ही, बजाव पुंगी भगाव लुंगी होतं ना कधी काळी, कुठे तर असते तमिळ लोक, आणि आज मराठी माणूस कुठे याचा जरा विचार करा आंदोलनकर्त्यांनी. तेव्हा आंदोलन फसलं की ते कुठं फसत जातं हे कळेल. आणि हा फक्त पंच्याऐंशी टक्के लोकांचा प्रश्न नाही आहे का महाराष्ट्रात फक्त मराठाच राहतात का काय, इतर जातीचे लोक राहत नाहीत? त्यांच्याही प्रायव्हेट नोकऱ्यांवर तुम्ही गदा आणताय. बरं, तुमचं आरक्षण आहे ते फक्त स्टेट गव्हर्नमेंटमध्ये चालणार आहे, म्हणजे परत सेंट्रलमध्ये तुम्हाला स्वतःच्या कुवतीवरच पुढे जायचं आहे ना. अरे मग दम है तर मी आता तुम्हाला म्हणते, दम है तो तुम्ही तुमचं साम्राज्य निर्माण करून दाखवा, जसं महाराजांनी केलं. ते कोणाच्या पायापाशी नाही गेले स्वतःच्या मागण्या घेऊन. अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन स्वतःच्या हिमतीवर जे पुढे गेले ना, त्यांनी दम है तो हा प्रश्न विचारायचा. दुसऱ्या पक्षांच्या कुबड्यांवर तुम्ही सरकार बनवता आणि इथं भाषणांमध्ये दम देत असता की दम है तो, दम है तो, दम है तो, तर स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या कुवतीवर, स्वतःच्या स्वबळावर महाराष्ट्रात सत्ता मिळवून दाखवा आणि मग बोला दम है तो. इथं फक्त राजकीय पोळी भाजण्याचं काम चालू आहे सगळ्यांचं. विरोधक आहेत त्यांना कुठून तरी ते सरकार कधी पडतंय याचीच ते वाट बघतायत. अरे पण तुम्हाला मिळालं होतं ना, तुम्ही टिकवायचं होतं ना, काय केलं तुम्ही? अरे तुमचाच एक पोलीस जिलेटिनचे कांडे ठेवतो उद्योजकाच्या घराच्या बाहेर आणि तुम्ही म्हणताय उद्योजकांनी इथं यावं म्हणून. अरे काहीतरी लॉजिकल बोला. किती नुकसान करणार आहात तुम्ही या महाराष्ट्राचं अजून? या पाच वर्षात आपण पन्नास वर्ष मागे गेलेलो आहोत एक मराठी म्हणून.
आरक्षण हे शेवटी व्हा व्हेंटिलेटरसाठी आहे हो. व्हेंटिलेटर म्हणजे काय असतं? माणूस जेव्हा स्वतःचा ऑक्सिजन घेऊ शकण्याच्या परिस्थितीत नसतो, एक सपोर्ट म्हणून ते दिलेलं असतं. जसं माणूस स्वतःचा ऑक्सिजन घ्यायला लागतो, त्याची प्रतिकारशक्ती सुधारते आणि तो स्वतःच्या पायावर उभं राहायची त्याची क्षमता निर्माण होते. हे डॉक्टरांना कळतं तेव्हा ते व्हेंटिलेटर काढतात. अहो पण तुम्हाला तो व्हेंटिलेटर काढायचंच नाही आहे. पण हे तुम्ही विसरताय की व्हेंटिलेटर जोपर्यंत आहे तोपर्यंतच तो माणूस जिवंत राहतो. तो काढला की माणसाचं अस्तित्व संपलं. हे आरक्षण तसंच आहे. दम है तो महाराष्ट्रीयन लोकांनी जुगाळून द्या त्या आरक्षणाच्या. तुम्हाला गरज असेल ना तर जरूर घ्या, पण त्या पंच्याऐंशी टक्के लोकांसाठी मी तुम्हाला आवाहन करते, दम है तो आपलं साम्राज्य आपलं आपण निर्माण करा, कारण ती ने एकी आहे तुमच्यात सुदैवाने. प्रचंड एकी मी बघितली मराठा लोकांच्यात या आरक्षणासाठी. मग शंभर टक्क्यासाठी तुम्ही तुमचं साम्राज्य उभं करायला तुम्ही एकी वापरू शकत नाहीये. हा विचारच तुमच्या मनात नाहीये. तुमच्याकडे नुसती एकी येऊन उपयोग नाहीये, तुम्ही कधीच पुढे जाणार नाही, का तर तुमच्याकडे नेतृत्व विजन असलेलं नाहीये. तिथं तुम्ही मार खाताय. आज तुमच्याकडे शेती करायला शेती आहे, तुमच्याकडे एकी आहे, अनेक व्यावसायिक गोष्टी आहेत की ज्याच्या एकत्र येऊन आपल्याच बांधवांना, तुम्ही इतरांना पण मी म्हणते नोकऱ्या देऊ नका. शिक्षण हे जातीवर नसतं. देवाने प्रत्येकाला कुठली ना कुठली तरी कला दिलेली आहे, बुद्धी दिलेली आहे, त्याचा चांगला वापर करून आपल्याच बांधवांना नोकऱ्या द्या. पण त्या पंधरा टक्क्यांबरोबर त्या पंच्याऐंशी टक्क्यांचाही विचार करा, एवढं प्रामाणिक सांगणं आहे. आणि तुमच्या आरक्षणाला परत सांगते, तुमच्या आरक्षणाला माझा विरोध नाही, हां, पण आरक्षण करण्याच्या पद्धतीला मात्र विरोध आहे. अपशब्द वापरणं टाळा, शिवीगाळ टाळा. आपल्या जनतेची आपणच काळजी घ्यायची. तुम्ही जेव्हा जाळपोळ करता, आज एक बस जाळली, त्या बसने कुणाला कुठेतरी जायचं असेल, परीक्षा असतील, कोणाला तरी दवाखान्यात न्यायचं असेल, एखाद्या हकनाक एखाद्या निष्पाप माणसाचा जर का त्या वेळेला जीव गेला ना उपचारांव्यतिरिक्त, तर त्याला कारण तुम्ही असाल, सरकार नाही. कारण ती जी बस येते ना ती जनतेच्या टॅक्समधून येते. अहो जेव्हा तुम्ही कुठला तरी एक बिस्किटचा पुडा जेव्हा विकत घ्यायला जाता तेव्हा कुठं ना कुठेतरी कुठेतरी वॅट भरताय ना तुम्ही, एक रुपये का होईना, पण कुठेतरी कुठल्या तरी गोष्टी जेव्हा तुम्ही विकत घेता तेव्हा गव्हर्नमेंटला टॅक्स देताय ना, मग त्याच टॅक्समधनं या बसेस येतात ज्या आपल्या सुविधेसाठी आहेत. तुम्ही आज तुमच्या जिल्ह्यातली जवळपासच्या गावातली कुठली तरी बस जाळली म्हणून शहरातल्या लोकांचं काही बिघडणार नाही आहे, पण पैसा आपला जातोय. हे बस जाळताना विचार करा, आणि बस जाळून तुम्हाला आरक्षण मिळणार नाहीये.
म्हणून हे दम है तो हे प्रश्न विचारणं बंद करा. दम है तो साम्राज्य निर्माण करून दाखवा, दम है तो स्वबळावर सरकार बनवून दाखवा आणि दम है तर या प्रश्नांची उत्तरं पण देऊन दाखवा. आणि शेवटी जनतेसाठी म्हणेन, दम है तो व्हिडिओ शेअर करून दाखवा.